सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी पगार.
खुद्द शिक्षणमंत्र्यांच्या शहरातच विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून रस्ता ओलांडावा लागतो. के.बी.एच. विद्यालय मालेगाव कॅम्प शाळेसमोर वाहतूक सुरक्षिततेसाठी आंदोलनाचा इशारा. मालेगाव शहरातील के.बी.एच. विद्यालय मालेगाव कॅम्पच्या परिसरातील धोकादायक वाहतूक परिस्थिती आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या प्रश्नावरून लोकशाही धडक मोर्चा आक्रमक झाला आहे. संस्थेचे संस्थापक शेखरदादा पगार यांनी महानगरपालिकेकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करत अन्यथा दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. 3000हून अधिक विद्यार्थ्यांची सुरक्षा धोक्यात. के.बी.एच. विद्यालय मालेगाव कॅम्पमध्ये 3000पेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेतात. कॅम्प परिसर आणि आजूबाजूच्या भागातून येणाऱ्या या विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश करताना आणि शाळा सुटल्यानंतर रस्ता ओलांडताना मोठी कसरत करावी लागते. या भागात अनेक शाळा असल्यामुळे आणि वाहतूक नियोजनाचा पूर्ण अभाव असल्यामुळे रस्त्यावर प्रचंड गर्दी होते. या बेजबाबदार वाहतुकीमुळे या ठिकाणी वारंवार छोटे मोठे अपघात घडत असून हजारो विद्यार्थ्यांचे जीवन अक्षरशः धोक्यात आले आहे, असे शेखरदादा पगार यांनी निदर्शनास आणून दिले आहे. महत्त्वाच्या दोन मागण्या. दुभाजक व गतिरोधक. विद्यार्थ्यांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी लोकशाही धडक मोर्चाने महानगरपालिकेकडे खालील दोन महत्त्वाच्या मागण्या केल्या आहेत. रस्ता ओलांडण्यासाठी रिकामी जागा. शाळेच्या प्रवेशद्वारासमोर रस्ता ओलांडण्यासाठी पुरेशी जागा सोडून दुभाजक, डिवायडर तात्काळ तयार करावा. 2. गतिरोधक. विद्यालयाच्या गेटसमोरील दोन्ही रस्त्यांवर दोन्ही बाजूस गतिरोधक, स्पीड ब्रेकर्स बसवण्यात यावेत. मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या आणि खुद्द शिक्षण मंत्र्यांच्या शहरातच विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याबद्दल शेखरदादा पगार यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी प्रशासनाला स्पष्ट शब्दांत सांगितले आहे की विद्यार्थ्यांच्या जीवघेण्या वाहतूक समस्येवर त्वरित तोडगा काढणे आवश्यक आहे. जर महानगरपालिकेने या मागण्या गांभीर्याने घेऊन कार्यवाही केली नाही, तर 6 ऑक्टोबर 2025 रोजी लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने महानगरपालिकेसमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशारा शेखरदादा पगार, संस्थापक, लोकशाही धडक मोर्चा, मालेगाव, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र यांनी दिला आहे. या बातमीचं सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी बघत रहा लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी पगार, मालेगाव.